होळीचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असून चाळीसगाव डांगणाची बाजारपेठ असलेल्या अकोले तालुक्यातील राजूर येथे होळीच्या पूर्वसंध्येला साखरेच्या गाठ्या बनवण्यास वेग आलाय.
मी राजेंद्र विष्णू चोथवे. ही परंपरागत आमचा कारखाना सुरू आहे वडिलोपार्जित. नंतर भाऊ, मोठे भाऊ बालाजी विष्णू चोथवे, त्याप्रमाणे नंतर मी असं चालू ठेवलेला आहे. हा शिवरात्रीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आमचा आमुषा संपली का दुसऱ्या दिवशी आम्ही चालू करतो. साधारणतः 50-60 कट्ट्याचं टार्गेट असतं माझं. 4 कारखाने होते मागच्या वर्षीपर्यंत, तर ह्या वर्षी तो एक कारखाना चालू झाला पाबळकरांचा. मग आता 2 कारखाने आहे, 2 कारखाने बंद आहे. तर साधारणतः यावर्षी कारखाने बंद असल्यामुळं होलसेलच माल द्यायला पुरू नाही राहिला, त्यामुळं किरकोळ दुकान लावायचा विषयच नाही येणार. मागच्या वर्षी तसं झालं, 4 कारखाने असूनसुद्धा माल पुरत नाही आणि सगळं कामगारांच्या याच्यावर असतं. गिराईक जरी मागणी वाढली पण माल तयार होत नाही. गिराईक भरपूर येत आहे, फिरताय, पण माल नाही. आता हा माल काढल्यानंतर हा माल लगेच संध्याकाळी द्यावा लागणार किंवा उद्या सकाळी का होईना तो लगेच द्यावा लागणार आहे. जे टार्गेट आहे त्याप्रमाणे ते 4 माणसं आहेत, 2 पोत्याचं टार्गेट एका दिवसाला असतं सरासरी यांचं, 2च क्विंटल माल निघणार. मग आता हे होळीपर्यंत कारखाना चालू राहील. परत ऑर्डर आली याची पाडव्याची, परत दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी तो माल काढून त्यांना देऊन टाकायचा. आता मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी चांगला प्रतिसाद आहे. कारखाने बंद असल्यामुळे लोक 40 रुपये पावशेर किरकोळ विकताय, त्यांनाही 2 रुपये मिळतात. आम्ही साधारणतः 95-100 या दरम्यान भाव काढलेले राजूरला.
महाराष्ट्रातील ग्रामीण भागात होळी हा सण खास पद्धतीनं साजरा केला जातो. या सणाला कडी गाठ्यांचे महत्त्व खूप असते आणि मागणीही प्रचंड असते. मात्र यंदा 2 कारखाने बंद असल्यानं कामात अडचणी येत आहेत, पण याचा ताण येथील कामगारांनी आपल्या मेहनतीनं सांभाळलाय.
आमच्या चाळीसगाव डांगणामध्ये ही बाजारपेठ, राजूर बाजारपेठ ही चांगल्या प्रतीची असल्यामुळे ग्रामीण भागामधून तिला मागणी भरपूर प्रमाणात राहते. पूर्वी देणं घेणं चालायचं, आता काही ते देणं घेणं एकमेकाला कोणी काही करत नाही, त्यामुळे त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. इथून मागे 5-6 कारखाने होते, परंतु ते काही कारखाने काही अडचणीमुळे कालांतराने बंद पडले. आता 2 ते 3 कारखाने फक्त सध्या कार्यरत आहेत. त्यापैकी आमचा एक आहे, एक राजेंद्र विष्णू चोथे एक आहे. अशा पद्धतीने आम्ही मालाची विक्री करतो.
राजूरच्या बाजारातही सणाच्या मूडमध्ये ग्राहकांची खरेदी सुरू झाली आहे, त्यामुळं विक्रेत्यांकडेही मोठी गर्दी पाहायला मिळते आहे. राजूरमधील या स्थानिक गाठ्यांचे उत्पादन ग्रामीण बाजारपेठेला चालना देत आहे असंच म्हणावं लागेल. प्रतिनिधी प्रदीप कदम, MH Marathi, Rajur, Ahilyanagar.